नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, प्लेन ब्लाऊजवर माझ्या पद्धतीने डिझाईन तयार करून बघा, म्हणजे डिझाईन खूप सुंदर होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लाऊज ब्लाऊजची उंची सोळा इंच घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे साडेदहा इंचावर आणि मुंडाखोली घ्यायची आहे सहा इंच. गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर आणि शोल्डर येणार आहे तीन इंच. तर अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहे. तर आता इथं गळ्याची उंची बघायची आहे. गळ्याची उंची बघा किती इंचावर आलेली आहे. तर दहा इंचावर मी गळ्याची उंची टाकलेली आहे. आडव्यामध्ये घ्यायचं आहे अडीच इंच आणि असा एक बॉक्स तयार करून बघा पान गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथं पान गळ्याला आकार देऊन घेणार आहे. बघा, तुम्हाला जर गोल गळ्यावर अशी डिझाईन करायची असेल तर तुम्ही गोल गळ्यावरही करू शकता. बऱ्याच ताई नवीन शिकणारे असतात, त्यांना पानगळाही लवकर जमत नाही, तर गोल गळ्यावरही तुम्ही अशी डिझाईन केला तर काहीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे बघा. तर इथं मी व्यवस्थित असा गळा कट करून घेतलेला आहे. तर आता याला मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे बघा. तर हा ब्लाऊज जो आहे तो दीडशे रुपये मीटरचा ब्लाऊज आहे आणि एकदम प्लेन ब्लाउज आहे बघा. तर इथं गळा कट करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा, मेन फॅब्रिक जे आहे ते खाली सव्वाशे ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा शिवून घ्यायचा आहे. तर गळ्याच्या कडेने एक चाप इतकं अंतर शिवणात जाऊ द्यायचं आहे आणि जसा गळ्याला आकार दिलेला आहे तसंच शिवत जायचं आहे बघा. मैत्रिणींनो बघा, मी अस्तर हे बरोबर कट केलेलं आहे आणि मेन फॅब्रिक जे आहे ते थोडं थोडं अंतर जास्त आहे साईडने आणि गळ्याच्या कडेनेही. तुम्हाला हे अशा पद्धतीनेच कट करायचं आहे, कारण की गळा शिवते वेळेस तुमचा कपडा इकडे तिकडे होणार नाही, यासाठी तुम्हालाही जास्त अंतर ठेवायचं आहे मेन फॅब्रिकला. तर गळा शिवून झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ, म्हणजे गळा हा व्यवस्थित पलटी होईल. तर बघा अशा पद्धतीने इथं गळा सव्वाशी करून झाल्याच्या नंतर आता एकदम गळ्याच्या कडेने एक दाब टीप द्यायची आहे बघा. तर व्यवस्थित कपडा हा बरोबर करायचा आहे गळ्याचा आणि टीप टाकून घ्यायची आहे त्याच्यावर. तर गळ्याला असं शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा पुढं. तर जिथं कोन आलेला आहे गळ्याचा तिथं सुई खालीच ठेवायची आहे, मग पुन्हा गळा वळवून शिवून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. जर तुम्ही सरळ शिवून घेतला तर गळ्याला तेवढा आकार येणार नाही. तर बघा इथं गळा शिवून झालेला आहे, किती छान पानगळा तयार झालेला आहे बघा. तर आता इथं पाठीतले टक्स टाकून घ्यायचे आहेत खालचे. तर दोन्हीही साईडचे टक्स व्यवस्थित बरोबर टाकायचे आहेत, दोन्ही साईडला तेवढीच उंची घ्यायची आहे.
इथं काय करायचं आहे, खालच्या साईडने पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी बघा शिवणात अंतर किती घेणार आहे, तर मी अर्धा इंच अंतर शिवणात घेणार आहे, कारण की खाली आणि वरी अर्धा इंच अंतर गेलं तर जास्त घेतलेलं जे अंतर होतं ते कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हालाही खालची पट्टी लावते वेळेस बरोबर अंतर घेऊन शिवायचं आहे. मैत्रिणींनो, डिझाईनचे गळे शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जर जरा शांत डोक्याने जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला ही अशी डिझाईन लगेच जमेल. तर बघा किती छान गळा इथं शिवून झालेला आहे. तर आता या गळ्याच्या पट्टीतून मी अशा लहान लहान तीन पट्ट्या काढणार आहे बघा. आणि जर दुसरा कपडा उरलेला असला तर त्याच्याही तुम्ही पट्ट्या काढू शकता. तर मी गळ्याच्या पट्टीतून असे लहान लहान पट्ट्या घेऊन याला आता बघा शिवून घेणार आहे. तर असं बारीक शिवून घ्यायचं आहे बघा, बंद जो आहे तो बारीक शिवून घेणार आहे आणि याच पट्टीपासून मी गळ्याला डिझाईन करणार आहे. तर बघा कशा पद्धतीने डिझाईन करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी दोन इंचाची पट्टी एक कट करून घेणार आहे, दोन दोन इंचाचे तुकडे. तर असे पूर्ण पट्टीचे दोन दोन इंचाचे तुकडे बरोबर कट करून घ्यायचे आहेत, कारण की तुमची डिझाईन लहान मोठी होणार नाही यासाठी बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर अशी मी लहान लहान पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत बघा. तर आता इथं काय करायचं आहे, या पट्ट्या ज्या आहेत त्या मोडपून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायच्या आहेत. तर ही जी पट्टी आहे तर बघा किमान एक इंच अंतर, अर्धा इंच अंतर असं या दोन्ही पट्टीच्या मध्ये अंतर ठेवायचं आहे. तर मी इथं अर्धा अर्धा इंचाचा अंतर ठेवणार आहे आणि एकदम गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घेणार आहे बघा. तर पूर्ण गळ्याला कडेने अशा पद्धतीने या पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत बघा. या पट्ट्या ज्या आहेत लावते वेळेस बरोबर अंतर आलं पाहिजे आणि पट्ट्या हे व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, कारण की गळ्याच्या कडेने मी एक लेस लावून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर हा ब्लाऊज साडीतला नाही, तर बघा हा साधा आणि सिंपल ब्लाऊज आहे, पण हा दीडशे रुपये मीटरचा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज कस्टमरचाच आहे बघा. तर किती छान डिझाईन तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने सावकाश या पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर गळ्याच्या कडेने पट्ट्या लावून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, या ज्या पट्ट्या लावून झाल्या तर याच्या कडेने आता अशी डिझाईन झाल्यावर या गळ्याच्या कडेने जो कपडा आहे तो जास्त असलेला कपडा कट करून घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, खालचा कपडा कट होईल याची काळजी घ्यायची आहे. तर आता गळ्याच्या कडेने अगोदर लेस लावून घ्यायची आहे. तर मी अशी गोल्डन कलरची डिझाईनची लेस लावत आहे बघा.
तर एकदम गळ्याच्या कडेने एक टीप मारायची आहे. पुन्हा अनेक वेळेस या लेसवर एक टीप मारून घ्यायची आहे आणि जिथं गळ्याचा कोन आलेला आहे तिथं थोडीशी लेस मुडपून बघा पुन्हा गळा वळवून शिवून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला जशास तसा आकार येईल. तर अशा पद्धतीने इथं ही लेस लावून झालेली आहे. तर या लेसवर अनेक वेळेस टीप मारायची आहे. तर लेस लावते वेळेस सावकाश लावायचे आहे, एकदम गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायचे आहे. तर इथं लेस लावून झाल्याच्या नंतर काय करायचं, तर बघा साईडचे दोरे कट करून आता यावर अनेक वेळेस टीप टाकून घ्यायचे आहे बघा, कारण की लेस ही खालच्या साईडने आदर होणार नाही, व्यवस्थित लेस बसेल यासाठी डबल शिलाई मारायची आहे. बघा अशा पद्धतीने मी लेस लावून घेतलेली आहे आणि अशी डिझाईन केलेली आहे. तर आता या ज्या पट्ट्या मोडपून लावलेल्या आहेत याच्यामध्ये काय करायचं आहे बघा आता इथं, तर मी एक मोठं नॉड घेणार आहे जाडसर बंद, बघा ब्लाऊजला लावायचा नॉड घेतलेला आहे आणि याला आता समोरच्या बाजूनी पिनत ओवून बघा आता याच्यामधून पिन बाहेर काढत यायचं आहे, म्हणजे नॉड मागे ओवत येईल. तर अशा पद्धतीने हा बंद याच्यामध्ये घालून बरोबर असा सेंटरपर्यंत आणायचा आहे. सेंटरला आल्यानंतर वरच्या बाजूनी कट करून घ्यायचा आहे बघा. तर आता एक दुसरा जो आहे तर दुसऱ्या साईडने वळून घ्यायचा आहे. तर दोन्हीही साईडला अशा पद्धतीने हा नॉड टाकून घ्यायचा आहे आतमध्ये बघा. तर अशी डिझाईन तयार होणार आहे. तर हा ब्लाऊज अंगात घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे. तर याच्या खाली आता मी छोटे छोटे दोन लटकन तयार करणार आहे बघा. दोन्हीही साईडला लावण्यासाठी अशा पद्धतीने मी लटकन इथं तयार करणार आहे. तर मैत्रिणींनो, अशी डिझाईन शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे. बघा हा ब्लाऊज एकदम प्लेन आहे, याच्यावर कुठलीच डिझाईन नाही. तर हा फिरता कलर आहे याचा बघा. तर समोरच्या बाजूनी मी थोडंसं मुडपून शिवलेलं आहे अनेक वेळेस या लटकनला, कारण की त्याचा जे साईडचं टोक आहे ते बाहेर दिसणार नाही, यासाठी मी तिथं डबल शिवून घेतलेलं आहे. तर दुसराही सेम याच पद्धतीने तयार करायचा आहे बघा. दोन्हीही लटकन इथं शिवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर बघा समोरच्या बाजूने थोडंसं त्याचं टोक जे आहे ते मुडपून घ्यायचं आहे आणि मग शिलाई द्यायची आहे तिथे एक.
म्हणजे लटकन सव्वाशी केल्याच्या नंतर त्याचं टोक बाहेर दिसणार नाही, यासाठी अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर इथं दोन्हीही लटकन तयार झालेले आहेत. तर बघा किती छान लटकन तयार झालेले आहेत. अंगात ब्लाऊज घातल्यानंतर गळा हा थोडा पसर छान दिसेल. इथं बघा मी एक शो बटन लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, इथं आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. डिझाईन आवडलीच असेल तर एक लाईक नक्की करा.